श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते स्वामी समर्थांच्या आलेल्या अनुभवामध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सुरुवात आणि त्यानंतर काहींना श्री स्वामी समर्थांच्या भक्तीचे अनुभव हे पटकन येत असतात, तर काही भक्तांना स्वामींचे अनुभव यायला उशीर लागत असतो. परंतु स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर अनुभव हा शंभर टक्के येतच असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक भक्तांचे अनुभव हे खरोखरच खूप सुंदर असतात आणि आजचा अनुभव देखील खूप सुंदर आहे. आजचा अनुभव हा सदाशिवनगर येथे राहणाऱ्या एका ताईंचा अनुभव तालुका माळशिरस येथील असणाऱ्या ताई या त्या ताईंचं नाव हे सविता अरुण वाघमोडे असे आहे.
सदाशिवनगर आहे. तर त्या.
ताईंना त्यांच्या स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर खरोखरच खूप सुंदर स्वामींनी अनुभव दिलेला आहे. चला तर मग ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणत्या प्रकारे अनुभव दिलेला आहे जाणून घेऊया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
हा, स्वामी समर्थ.
अनुभव सांगायचा आहे.
अनुभव आहे हा, ते मी काल व्हिडिओ बघितला होता ना तुमचा आणि ते स्वामी समर्थ महाराजांचा अक्कलकोट वरून ते व्हिडिओ मी बघितला ना तुमचा आणि त्यांचा.
हा हा हा.
मग ते नंबर त्याच्यावरला घेतला आणि कॉल केला तर तुम्हाला लागला, म्हणलं लागतोय का बघावा.
अच्छा अच्छा, हा हा हा. नाही लागतो ना, तो अनुभव शेअर करण्यासाठीच नंबर आहे ना.
हो का, मग म्हणलं बघावा लागतोय का म्हणून केलता.
हम्म. हम्म, हम्म.
मी पण स्वामी सेवा करते ना.
तुम्ही करता का?
हा.
कधीपासून करता?
मी आता दोन अडीच वर्ष झालं करते.
हम्म, हम्म,
हा, दोन अडीच वर्ष झालं करते.
हम्म. मग अनुभव आला काय?
अनुभव का एकशे आठ पारायण केली होती मी गेल्या वर्षी.
हम्म. मग आला का काय अनुभव एकशे आठ पारायणाचा?
हो, आला होता की.
हो, कुठून बोलताय तुम्ही?
मी सदाशिवनगर वरून बोलते.
सदाशिवनगर.
हा, माळशिरस तालुका.
बरं बरं.
आला होता मला, म्हणजे एकशे आठ पारायण माझी चालू होती तेव्हा श्रावण महिन्यात बघा असं उंबऱ्यात अशी चार पावलं अशी विभूतीची निघाली होती.
अरे वा, फोटो काढला तुम्ही?
फोटो काढला होता माझ्या मुलांनी, ते डिलीटच करून टाकलं.
अरेच्या! अहो पण एवढा सुंदर अनुभव आला तुम्हाला, मग तुम्ही फोटो ठेवायचा ना हो.
ठेवला होता तोपर्यंत, पण आता दोन तीन महिना झालं पोरांनी डिलीटच केला, त्यांच्याकडून डिलीट झाला.
हां हां. नाही ती चार पावलं सर्वांना दर्शन झालं असतं ना त्याचं.
होय. हम्म. त्यावेळेस म्हणजे मला वाटायचं असं सांगावं, कॉल करावा, पण असं काय मला म्हणजे ते माझ्या डोक्यातच आलं नाही.
बरं बरं असतं. खूप छान अनुभव आला. नाव सांगायचंय तुम्हाला?
नाव का? सांगते की.
हां, सांगा ना.
सविता अरुण वाघमोडे. आणि अशी स्वप्न पण भरपूर दिली बरं का.
हां, हां, हां. काय?
ते असं प्रत्येक वेळेस संकटात असं म्हणजे स्वामी उभा राहत होता माझ्या पाठीशी. आणि अजून पण असं म्हणजे संकटात ज्या वेळेस मी असते ना, म्हणजे असं मनाला थोडंसं कुठंतरी आधार दिल्यासारखं असं वाटतं म्हणजे.
हां, हां, हां. अरे वा! म्हणजे स्वामी तुमच्या प्रत्येक संकटात उभे आहेत तुमच्या बरोबर.
हो. आणि असं म्हणजे लय मोठी मोठी संकट येऊन गेली. आणि दोन दोन तीन वर्ष तर मी माहेरीच होती.
अरे अरे का? म्हणजे काय प्रॉब्लेम होता घरगुती?
हा, प्रॉब्लेमच आलेला ना.
हां.
दोन तिकडं असल्यामुळं ते असंच व्हिडिओ बघून बघून मला म्हणजे स्वामींचं म्हणजे वेड लागलं ना.
अच्छा अच्छा. हां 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 हां.
आमचे भाऊजाई भाऊजाई अगोदर करत होते, टेंभुर्णीला टेंभुर्णीला राहतो ना माझा भाऊ, मग ते भाऊजाई बी करते ना स्वामी सेवा सेवेमध्ये आहे.
हां हां हां. अरे वा वा! हं हं हं.
मग मला सांगितल्यावर मी ही करायला लागली. मग असं करता करता मग असं माझं बी मन असं चांगलंच लागू.
हां.
आणि
एकदा एकदा स्वामींची सेवा करायला लागले ना की आपोआप मन त्याच्यामध्ये गुंतत जातं.
हो हा ना, चांगलंच म्हणजे असं आता तर काय म्हणजे आपलं म्हणजे स्वामी म्हणजे सखाच झाल्यासारखं झालंय.
हां, स्वामीमय झाला तुम्ही आता.
स्वामी म्हणजे हिरबळ बी आपलं ते नामस्मरण चालू असतं. आणि आता बी अकरा वेळ आता ही स्वामी प्रकट दिनापर्यंत ना आता एकवीस दिवसाची सेवा करते.
हं, हं, हं.
तारक मंत्र अकरा वेळा अकरा जप करते, गुरुचरित्र बी वाचते.
हं. हं, हं, हं.
म्हणलं स्वामीचं बी पारायण करावं जसं घडेल तसं, म्हणजे काम बी असतं ना जरा,
हो, हो, हो.
त्यामुळं मग जसं घडेल असं म्हणलं करायचं.
हो, हो, हो. करायचं करायचं. स्वामींचं कसं असतं, तुम्ही सेवा किती म्हणजे आता तुमचं काम करून तुमचे कर्म करून सेवा करा असं असतं ना.
ठीक आहे मग सांगते ते तसं.
हं. नाही छान अनुभव आला तुम्हाला. म्हणजे स्वप्नात स्वामींनी काय सांगितलं होतं? बोलले वगैरे होते का फक्त तुम्हाला साक्षात दिसत होते?
नाही म्हणजे ते मला संकटाची स्वप्न पडते का नाही, मी असं म्हणजे मला असं भीती वाटली का स्वप्नात तर घाबरले तर मी असं म्हणजे स्वामींचंच नामस्मरण करते स्वप्नात, त्यावेळेस ते नष्टच होऊन जातं.
हां, हां, हां. हां, हां. घाबरल्यागत. अरे वाह! म्हणजे संकट तुमच्यापर्यंत पोहोचू देत नाहीत असं थोडक्यात आहे का?
मग सुटका करतात आहे ना त्याच्यापासून.
हं, हं, हं. नाही खूप छान.
लय वेळ आणि काल बी असं मला स्वप्न पडलं होतं जरा घाणच, आणि त्यावेळेस तुमचा व्हिडिओ माझ्या ह्याच्यावर आला.
हं. अरे वा.
व्हिडिओ आणि ती पण त्या दादांनी बी सांगितलं मला, असं असं स्वप्न पडलंय तुम्हाला सांगत होतं.
हो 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 अक्कलकोटचं त्या दादांचं नाव पण स्वामी समर्थ आहे ना.
मला तर ऐकून म्हणजे असं रडाय, मी जाऊन स्वामींपाशी रडली, म्हणजे आनंद असं आलं मला जरा. आणि मग म्हणलं मला बी स्वप्न तसं घाबरल्यासारखं पडलं न हा व्हिडिओ पण असा आलाय म्हणलं म्हणजे ही स्वामींचीच लीला आहे बोलता.
हो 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 हो.
मग म्हणून ते नंबर मी घेतला. मग काय केलता पण माझं काय धाडस व्हायना झालंय.
हं. <laughs> नाव धाडसाला काय त्याला घाबरायचं, मी पण तुमच्यातीलच एक आहे ना हो ताई.
हो की, आणि ते एकदम नवीन असल्यामुळं
हं. हा.
के करून बघितलं लागतोय का?
हा हा हा.
आणि दुपारपासून लावते पण ती रेंजच्या बाहेर म्हणून सांगत होती.
हा
दुपारपासून करते मी फोन. त्या दादांचं त्या म्हणजे अक्कलकोटवरून बोलले का नाही ते दादा समर्थ, ती खरोखरच बोलले का तुमच्याशी?
हा हा हा. हो ना हो ना. त्यांचा तुम्ही आता तुम्ही आणि मी जे बोलतोय ना तसंच तुमचा आणि माझा अनुभव शेअर होणार ताई.
हो.
आणि मग आता काही लोक विश्वास ठेवतात, काही लोक विश्वास ठेवत नाहीत, असं पण असतं ना.
माहिती ते
मलाच विश्वास बसला नव्हता, म्हणजे स्वामी समर्थ नाव कोण थोडीच कोणाचं असू शकतं तेव्हा.
म्हणलं.
<laughs> नाही, मी तर एवढी म्हणजे आश्चर्यचकितच झाले होते त्या दादांचा फोन आला आणि
हा ते म्हणतात ते म्हणजे लहानपणापासून म्हणजे ती एक म्हणजे काय बाई ती म्हणजे स्वामींचीच काय तर म्हणजे लीला
हो हो लीलाच म्हणायचं.
का नाही तसंच वाटलं ना मला पण. मग मला सुद्धा कॉल असं म्हणजे रडता रडायलाच आलं की रडलेच मी तर अक्षरशः म्हणजे स्वामींपाशी जाऊन म्हणलं मी पण सेवा करते म्हणलं बाबा तुम्हीच चमत्कार केला केला का काय म्हणलं स्वामी.
<laughs> नाही नाही, ती आता असतात आपल्याला जेव्हा आपण यात शिरतो ऐकता ना, त्यानंतर तुम्हाला पण जसं मी पण प्रत्येकाचे अनुभव ऐकत असते, त्यानंतर मी पण खूप काही शिकत असते ना, तसंच ऐकणारा पण प्रत्येक शिकत असतो काहीतरी त्यातून. आणि हा खूप छान छान अनुभव येतात प्रत्येक भक्तांचे, खूप सुंदर अनुभव असतात ताई. आणि आजपर्यंत एवढे अनुभव मी शेअर केले ना, पण आजपर्यंत एक सुद्धा अनुभव दोघांचा सेम सेम आला नाही.
हा
प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे.
हा हा नाही त्यांच्या म्हणजे सेवेत गेले की ती प्रचिती देतातच.
हो, आणि बघा ना प्रचिती पण प्रत्येकाला वेगवेगळी.
हो
किती छान अनुभव असतात.
हो हो चालतं.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी स्वामी समर्थ. परत केला तर चालेल का कधी?
हो, अनुभव आल्यानंतर शेअर करा ना तुम्ही.
हो चालेल.
हं, पुन्हा कधीही तुम्हाला अनुभव आला ना की फोटो वगैरे काढा आणि अनुभव शेअर करा.
बरं बरं चालेल.
नंबर सेव्ह करून ठेवा.
हा हा.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचा किती सुंदर अनुभव आहे. ज्या ताईंचं नाव सविता अरुण वाघमोडे या ताई सदाशिवनगर येथील राहणाऱ्या, तालुका माळशिरस येथील या ताईंना किती सुंदर स्वामींनी अनुभव दिलेला आहे. जेव्हा विश्वासाने एखादी सेवा केली जाते ना, तर तेव्हा स्वामी त्या भक्तांना नक्कीच अनुभव देत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही सर्व मिळून व्हिडिओ माझा शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करताना तर तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामी सेवेत आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. त्याचबरोबर भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत. प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्कीच तुम्ही शेअर करायचा आहे. तर तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.